माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे.
माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे.
माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे.
माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे.
माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे.
माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे.
माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे. माझ्या आयुष्यात जे काही अनुभव मला येत आहेत ते जसे आहेत तसे मी स्वीकारत आहे. कोणालाही मदत देणं किंवा कोणाकडूनही मदत घेणं या गोष्टी मी खूप आनंदाने आणि सहज करत आहे.